शेतकऱ्याच्या शेतीतील इन्कमवर टॅक्स लागत नाही, तरी त्यांना इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून, जी एस टी डिपार्टमेंटकडून वारंवार नोटीस येत असतात.
दोन वर्षामध्ये असे खूप सारे केसेस आहेत, खूप सारे शेतकरी आहेत की नोटीस खूप सारे येत आहेत, कंप्लायन्स पण चालू आहे, पण पेशन्स पण पाहिजे. तुमचं शेतीतील उत्पन्न टॅक्सेबल नसतं, त्यावर टॅक्स देखील लागत नाही. हा नियम तेव्हाच लागू होतो जेव्हा तुमचं शेतीतील नेट इन्कम.
जर एखाद्या शेतकऱ्याने शहराजवळील जमीन विकली तर त्यावर टॅक्स लागतो का?
ग्रामीण शेत जमीन विकल्यानंतर टॅक्स लागत नाही, पण जर तुमची जमीन शहरी भागात असेल.
नमस्कार, मी ऐश्वर्या. ग्रँड गप्पाचा टॅक्स टॉक या सिरीजमध्ये आपले स्वागत आहे. आपण सगळेच ऐकतो की शेतीच्या उत्पन्नावर टॅक्स लागत नाही, पण मग आपल्या महाराष्ट्रात जिथे शेती हा मुख्य व्यवसाय आहे, मग ती पश्चिम महाराष्ट्रातील ऊसाची शेती असो की हायटेक नर्सरीज किंवा नाशिक पुणे भागातून होणारे डाळिंब द्राक्षाचे फ्लॉवरची निर्यात असो किंवा मोठमोठे दूधधंदे, या सगळ्यांमध्ये टॅक्सचे नियम नक्की काय आहेत हे जाणून घेणे आपल्या सगळ्यांनाच नक्की आवडेल. आपल्यासोबत आहेत आपले विश्वासू कर सल्लागार आणि financial adviser Ganesh Tormal sir. Sir नमस्कार.
नमस्कार.
सर, आपण सगळेच ऐकतो की शेतीच्या उत्पन्नावर टॅक्स लागत नाही, हा नियम खरा आहे का? आणि जर हे उत्पन्न खरंच टॅक्स फ्री असेल तर मग सरकार किंवा टॅक्स डिपार्टमेंट शेतकऱ्याच्या बँकेतील व्यवहारावर लक्ष का ठेवतं?
हो, तुम्ही बरोबर ऐकले. कायद्याप्रमाणे शेतीतील उत्पन्नावर टॅक्स लागत नाही ही गोष्ट खरी आहे, पण याची एक हिस्ट्री आहे. बघा, ब्रिटिश काळात शेतकऱ्यांवर जमिनीच्या टॅक्सचा खूप मोठा बोजा होता. त्यावेळेस शेतकऱ्यांवर बरेच अन्याय झाले. यावर उपाय म्हणून स्वातंत्र्यानंतर गव्हर्नमेंटने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शेतीतून मिळणारं उत्पन्न टॅक्स फ्री केलं. पण एक गोष्ट अशी आहे, जरी शेतीचं उत्पन्न टॅक्स फ्री असलं तरी तुम्हाला त्या व्यतिरिक्त कोणताही दुसरं इन्कम असेल तर ते इन्कम तुमच्या शेतीच्या उत्पन्नामध्ये मर्ज होतं. यालाच आपण पार्शल इंटिग्रेशन म्हणतो. यामध्ये तुमचं ऑल सोर्स ऑफ इन्कम म्हणजेच संपूर्ण इन्कम एकत्र केलं जातं आणि शेतकऱ्यांसमोर हेच एक मोठं आव्हान आहे.
गणेश सर, आम्हाला हे समजून घ्यायला नक्की आवडेल की सरकारी नियमानुसार शेतीतील उत्पन्न म्हणजे नक्की काय? जसं की ज्वारी, बाजरी किंवा सोयाबीन पिकवणे हे शेतीतील उत्पन्न झालं.
बरोबर.
आपल्याकडे डाळिंबाच्या, द्राक्षाच्या बागा आहेत, ऊसाची शेती आहे, पण शेती व्यतिरिक्त शेतकऱ्यांचे अनेक जोडधंदे सुद्धा असतात.
जसं की दूध धंदा, पशुपालन, कुक्कुटपालन यामध्ये पण उत्पन्न येतं. आता हे पण टॅक्स फ्री असतं का?
हो, हा खूप महत्त्वाचा फरक आहे. इन्कम टॅक्स ॲक्टमधील सेक्शन टूनुसार बेसिक ऑपरेशन म्हणजे अटॅच टू लँड, जसं की नांगरणे, बी पेरणे, यातून आलेलं पीक आणि पिकापासून आलेलं उत्पन्न हे टॅक्स फ्री मानलं जातं. पण दूधधंदा, कुक्कुटपालन, पशुपालन हे शेतकऱ्यांचे जोडधंदे असले तरी कायद्याच्या भाषेत हे शेतीतील उत्पन्न न समजता ते व्यावसायिक उत्पन्न मानलं जातं आणि त्यावर सुद्धा टॅक्स लागतो.
अच्छा, म्हणजे प्रत्येक गोष्टीचा हिशोब हा वेगवेगळा ठेवावा लागेल. जसं की कुक्कुटपालन, पशुपालन, दूध धंदा यातून मिळणारा इन्कमचा रेकॉर्ड वेगळा आणि शेतीतून मिळणारा उत्पन्नाचा रेकॉर्ड वेगळा असायला हवा. सर, मग अशी काही केस झाली आहे का की एखाद्या शेतकऱ्याने दूधधंदा आणि शेतीचं उत्पन्न एकत्र दाखवलं आणि डिपार्टमेंटकडून त्यांना अडचण आली असेल?
हो, अशा अडचणी खूप साऱ्या केसेसमध्ये आल्या आहे. कारण सामान्यतः शेतकऱ्यांचा एक गैरसमज असतो की त्यांचं शेतीतून येणारं उत्पन्न आणि जोडधंदे, जसे की कुक्कुटपालन, पशुपालन, दूधधंदा या सर्व इन्कमला ते टॅक्स फ्री किंवा करमुक्त समजतात. पण जेव्हा टॅक्स डिपार्टमेंटकडून चौकशी सुरू होते तेव्हा ते हे तुमचं शेतीतील उत्पन्न आहे की अदर सोर्स ऑफ इन्कम आहे अशी विचारपूस करत नाही. आपण या गोष्टी त्यांना तेव्हा स्पष्ट करू शकतो जेव्हा आपल्याकडे सर्व रेकॉर्ड्स मेंटेन केलेले असतील. म्हणजे कुक्कुटपालनाचे रेकॉर्ड्स वेगळे, पशुपालनाचे रेकॉर्ड्स वेगळे, हे सर्व त्यांना व्यवस्थित सेग्रिगेट करून अधिकाऱ्यांसमोर सादर करावे लागतील. असे सेग्रिगेट रेकॉर्ड नसतील तर अनेक प्रकरणामध्ये हे उत्पन्न अनडिस्क्लोज इन्कम म्हणून जाहीर केले जाते. त्यानंतर संपूर्ण इन्कमवर टॅक्सची लायबिलिटी डिपार्टमेंटकडून लावली जाते आणि जर हे डिपार्टमेंटला योग्यरित्या पटवून देऊ शकलो नाही तर पुढील प्रोसेस अपील करण्यासाठी असते. ही प्रोसेस खूप टाईम कन्झ्युमिंग आणि खर्चाची बाब आहे.
हम्म, म्हणजे जोडधंद्यांचे इन्कम टॅक्सेबल आहे आणि त्याचे रेकॉर्ड व्यवस्थित मेंटेन करणं हे शेतकऱ्याची पहिली जबाबदारी आहे. सर, आणखी काही प्रश्न आहे. समजा एका व्यक्तीला शेतीतून उत्पन्न मिळतं आणि त्याचा दुसरा व्यवसाय देखील आहे आणि त्याला त्या व्यवसायातून प्रॉफिट झाला, तर मग हे शेतीचं उत्पन्न जे टॅक्स फ्री आहे ते त्याच्या व्यवसायाच्या उत्पन्नावर टॅक्स वाढवू शकतं का?
हो मॅडम, नक्की वाढू शकतं. मी आधी सांगितल्याप्रमाणे यालाच तर आपण पार्शल इंटिग्रेशन म्हणतो. बघा, तुमचं शेतीतील उत्पन्न टॅक्सेबल नसतं, त्यावर टॅक्स देखील लागत नाही. पण तुमचं जे शेतीव्यतिरिक्त उत्पन्न आहे म्हणजेच व्यवसायातील प्रॉफिट, ते कोणत्या टॅक्सच्या स्लॅबमध्ये जातं हे ठरवण्यासाठी शेतीचं उत्पन्न देखील मोजलं जातं. हा नियम तेव्हाच लागू होतो जेव्हा तुमचं शेतीतील नेट इन्कम पाच हजार रुपयापेक्षा जास्त असेल.
आणि तुमचा दुसरा इन्कम बेसिक एक्झम्पशन लिमिटपेक्षा म्हणजेच अडीच लाखापेक्षा जास्त असेल.
म्हणजे शेतीचे इन्कम असल्यामुळं दुसऱ्या व्यवसायातील प्रॉफिटवर जास्त टॅक्स द्यावा लागतो. सर, या संदर्भात एखादं एक्झाम्पल देता येईल का?
हो, आपण हे एका केस स्टडीच्या माध्यमातून समजून घेऊया. समजा एका व्यक्तीला शेतीपासून तीन लाख रुपये उत्पन्न मिळालं आणि त्याचे बँकेमध्ये फिक्स डिपॉझिट देखील आहे, ज्यावर त्यांना आठ हजार रुपये इंटरेस्ट मिळाली, प्लस त्यांचं ॲडिशनल बिझनेस इन्कम चार लाख रुपये आहे. म्हणजेच तीन लाख शेतीचं उत्पन्न, चार लाख व्यावसायिक उत्पन्न आणि आठ हजार रुपये त्यांचं फिक्स डिपॉझिटवरचं इंटरेस्ट, असं रुपये सात लाख आठ हजार त्यांचं टोटल इन्कम झालं. आणि ज्या वेळेस आपण त्यांचं टॅक्स कॅल्क्युलेशन करतो त्यावेळेस एकूण सात लाख आठ हजार रुपये टॅक्स कॅल्क्युलेशन हिशोबात पकडूनच त्यांची टॅक्स लायबिलिटी फाइंड आउट केली जाते. यामध्ये फरक काय झाला? जर फक्त व्यवसाय असेल तर चार लाख आठ हजारावरती त्यांची टॅक्स लायबिलिटी फाइंड आउट झाली असती, पण आता त्यामध्ये तीन लाख ॲग्रिकल्चर इन्कम ॲड झाल्यामुळं ती रुपये सात लाख आठ हजारावर लागू होते. त्यामुळे त्यांची टॅक्स लायबिलिटीसुद्धा वाढून जाते.
सर, हे एक्झाम्पल पाहिल्यानंतर एक प्रश्न पडतो, जर शेतीच्या इन्कममुळे दुसऱ्या इन्कमवरची टॅक्स अमाऊंट वाढू शकते तर हा प्रॉब्लेम टाळण्यासाठी तुम्ही काय सजेस्ट कराल किंवा काय सल्ला द्याल?
हो, नक्कीच. जशी आपण चर्चा केली किंवा आत्ता डिस्कशन करतोय त्यानुसार शेतीतून मिळणारे इन्कम हे पूर्णपणे टॅक्स फ्री नाही. त्याला पण एक क्वांटम आहे, एक लिमिट आहे आणि एक क्रायटेरिया देखील आहे. हे सर्व बघूनच त्याचं टॅक्स कॅल्क्युलेशन केलं पाहिजे. बरेचसे लोक हे शेतकरी प्लस व्यावसायिक देखील आहेत, ज्यांच्याकडे शेती प्लस दुसऱ्या व्यवसायाचं इन्कम सोर्स येतं. या सर्वांमध्ये कधीकधी गैरसमज होतात किंवा आपापसातल्या बोलण्यामुळे किंवा एक्सपर्टचा सल्ला नसल्यामुळे त्यांच्यामध्ये खूप सारे गैरसमज तयार होतात. त्यामुळे एखाद्या चांगल्या टॅक्स कन्सल्टंट किंवा सी एकडून माहिती घेणं खूप गरजेचं आहे. बऱ्यापैकी लोकांकडे ही माहितीच पोचत नाही, ज्यामुळे काय होतं, अननेसेसरी डिपार्टमेंटच्या कंप्लायन्सला फेस करावं लागतं. ज्या व्यक्तीला ही कन्सेप्ट कळाली, ती समजून घेतली आणि त्यांच्या टॅक्स कन्सल्टंट किंवा सी एने प्रॉपर कंप्लायन्स केला तर त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही.
हम्म, म्हणजे टॅक्स लायबिलिटी वाढू नये म्हणून पार्शियल इंटिग्रेशनचे नियम समजून घेऊन योग्य फायनान्शियल प्लॅनिंग करणे अत्यंत गरजेचे आहे.
अगदी बरोबर.
सर, आता नर्सरी किंवा हॉर्टिकल्चर नर्सरीचा विषय घेऊया. जे लोक रोप विकण्याचा व्यवसाय करतात त्यांच्यासाठी टॅक्सेशनचे नियम काय आहेत? त्यांना टॅक्स लागतो की नाही? कारण बऱ्याचशा नर्सरी ओनरला याबद्दल खूप सारे गैरसमज आहेत.
हो, तुम्ही खूप चांगला टॉपिक घेतला. हे बघा, नर्सरी आणि हॉर्टिकल्चर नर्सरी ह्या दोन वेगळ्या कन्सेप्ट आहेत. नॉर्मली इन्कम टॅक्स आणि जी एस टीच्या दोन्ही ॲक्टनुसार ज्यावेळेस तुम्ही नर्सरीकडे व्यवसाय म्हणून बघता त्यावेळेस ॲग्रिकल्चर इन्कम म्हणजे नक्की काय?
तर तुम्ही कुठलेही सीड्स म्हणजेच बियाणं जमिनीमध्ये किंवा मातीमध्ये रुजवून मग त्यापासून जे रोप तयार होते, जसं की आपण गादी वाफा किंवा मातीचा बेड तयार करून त्यामध्ये बियाणाची लागवड करतो आणि त्याचे रोप तयार होते आणि जेव्हा ते रोप शेतकऱ्यांना विकतो किंवा ट्रान्सफर करतो तेव्हा ते टोटली ॲग्रिकल्चर इन्कममध्ये येते, म्हणजेच त्यावर कुठलाही टॅक्सेशन लागू होत नाही. इन्कम टॅक्सच्या सेक्शन टू एनुसार ॲग्रिकल्चर इन्कम म्हणजे तुम्ही मातीवरती बियाणं रुजवून त्यापासून जे रोप तयार करता आणि ते शेतकऱ्यांना विकता तेव्हा ते ॲग्रिकल्चर इन्कम मानलं जातं.
सर, तुम्ही पारंपरिक पद्धतीने मातीवर रोप तयार केले तर हे टॅक्स फ्री आहे स्पष्ट केले, पण आजकाल अनेक नर्सरी व्यावसायिक प्लास्टिक ट्रे आणि कोकोपीट वापरून रोप तयार करतात. मग ही आधुनिक पद्धत टॅक्सच्या नियमात कुठे बसते? यावर काही टॅक्सेशनचे नियम लागतो का?
बरोबर, हेच मोठं मिसअंडरस्टँडिंग आहे. बरेच नर्सरी व्यवसाय काय करतात की प्लास्टिक ट्रे परचेस करतात, मातीऐवजी कोकोपीट पसरवून त्याच्यामध्ये बियाणं टाकून ते रोपे तयार करतात आणि हे रोप जेव्हा शेतकऱ्यांना विकले जाते ते पूर्णपणे ट्रे स्वरूपात सेल केले जातात. या पूर्ण प्रोसेसमध्ये तुम्ही बघितलं तर मातीचा कुठेही संबंध येत नाही. प्लास्टिकचा ट्रे असतो, त्याच्यामध्ये कोकोपीट भरलं जातं, त्या कोकोपीटमध्ये बियाणं रुजवून रोप तयार केले जातात आणि ते ठराविक कालावधीनंतर विकले जातात. कायद्यानुसार it is a horticulture nursery आणि याला अठरा टक्के जी एस टी लागू होतो. हे मिसअंडरस्टँडिंग नर्सरी व्यावसायिकांकडून निघणं खूप गरजेचं आहे.
बरोबर.
Normal G P S system किंवा ड्रोन सर्वे ने हे फाइंड आउट होतं की आपल्याकडे पॉलीहाऊस आहे, पॉलीहाऊसमध्ये आपण हे सर्व ऑपरेशन करतो, ज्याच्यामध्ये ट्रे असतात, कोकोपीट असतं. यावरून लक्षात येतं की आपण एक ट्रेडिंग बिझनेस करतोय ज्याला टॅक्सेशन ॲप्लिकेबल आहे.
अच्छा, म्हणजे थोडक्यात मातीचा वापर केला तर टॅक्स फ्री ॲग्रिकल्चर इन्कममध्ये येतो, पण प्लास्टिक ट्रे आणि कोकोपीटचा वापर केल्यास अठरा टक्के जी एस टी लागतो. नर्सरीवाल्यांना हा फरक समजून घेणे खूप महत्त्वाचं आहे. सर, आता आपण एक नवीन विषयाकडे येऊया. आपण सर्वच पाहतोय शहर खूप वेगाने वाढत आहे. हायवेजवळच्या जमिनींचे भाव वाढलेत. जर एखाद्या शेतकऱ्याने शहराजवळील जमीन विकली तर त्यावर टॅक्स लागतो का?
ओके.
ग्रामीण किंवा शहरी जमीन विकल्यानंतर टॅक्समध्ये काय फरक पडतो हे जाणून घ्यायचं आहे.
हो, तुम्ही खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला. ग्रामीण शेत जमीन विकल्यानंतर टॅक्स लागत नाही, पण जर तुमची जमीन शहरी भागात असेल तर त्यावर लाँग टर्म किंवा शॉर्ट टर्म कॅपिटल होल्डिंगनुसार टॅक्स लागतो.
शहरी जमीन नक्की कशी ठरते, याचे रूल्स काय आहेत?
शहरी जमीन कशी ठरते हा नियम समजून घ्या. नगरपालिका हद्दीपासून जमीन किती लांब आहे हे तिथल्या लोकसंख्येवरून ठरवलं जातं. याचा रूल खूप सोपा आहे. पहिला, दहा हजारापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या नगरपालिका हद्दीपासून दोन किलोमीटरच्या आतील जमीन.
दुसरा, एक लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असेल तर सहा किलोमीटरच्या आतील जमीन. आणि तिसरा, दहा लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असेल तर आठ किलोमीटरच्या आतील जमीन ही शहरी मानली जाते.
मग सर, जमीन शहरी भागात आली आणि त्यावर टॅक्स लागू झाला तर शेतकऱ्यांचा टॅक्स वाचवण्यासाठी काही ऑप्शन आहे का?
हो, जर जमीन शहरी भागातली असेल तरी पण टॅक्स वाचवण्यासाठी काही उपाय आहेत. शेतकऱ्यांनी ती जमीन विकल्यानंतर त्यापासून जे अमाऊंट त्यांना मिळते त्याने ती अमाऊंट दोन वर्षाच्या आत म्हणजे सेक्शन फिफ्टी फोरनुसार शेतजमिनीमध्ये इन्व्हेस्ट केलेली असावी किंवा सेक्शन फिफ्टी फोरनुसार मिळणाऱ्या डिडक्शन आणि एक्झम्पशनच्या तरतुदीमध्ये ती रक्कम इन्व्हेस्ट केली पाहिजे, तर त्यावरचा टॅक्स झिरो होऊ शकतो किंवा टॅक्स वाचू शकतो. आणि मी जसं सांगितलं तसे वरील क्वांटमनुसार दहा हजार लोकसंख्या, एक लाख लोकसंख्या आणि दहा लाखापेक्षा जास्त लोकसंख्या हे सोडून या बाहेरील शेतजमीन जी विकली जाते किंवा ज्या ॲग्रिकल्चर लँडचा व्यवहार होतो तो पूर्णपणे टॅक्स फ्री असतो.
सर, मग ही शहरी जमिनीची डेफिनेशन माहीत नसल्यामुळे एखाद्या शेतकऱ्याला टॅक्स डिपार्टमेंटकडून नोटीस आल्याची कोणती केस आहे का?
हो, नक्कीच. खूप साऱ्या केसेस अशा घडलेल्या आहेत ज्या रिसेंटली आमच्या बघण्यात आल्यात. जर ॲग्रिकल्चर लँड शहरी भागात येत असेल आणि ती शेतकऱ्यांनी विकली तर इन्व्हेस्टमेंटचा दोन वर्षाचा कालावधी संपल्यानंतर डिपार्टमेंट लगेच नोटीस पाठवते किंवा थेट विचारतात की तुमच्या ॲन्युअल इन्फॉर्मेशन स्टेटमेंट आणि सब रजिस्टरच्या ऑफिसच्या डॉक्युमेंटरीनुसार तुम्ही ती शेतजमीन विकली आहे, ती शहरी भागापासून इतक्या इतक्या अंतरावर आहे, म्हणजे ती टॅक्सेबलमध्ये येते, याचे कंप्लायन्स तुम्ही का केले नाही? अशा खूप साऱ्या शो कॉज नोटीस आल्यात. जर आपण जमीन टॅक्सेबलमध्ये जात असेल तर department tax liability find out करून इंटरेस्ट प्लस पेनल्टीसह पैसे वसूल करतं.
सर, हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे शेतकऱ्याला इन्व्हेस्टमेंटचा टाईम पिरियड संपल्यावर टॅक्स डिपार्टमेंटकडून नोटीस येण्याची रिस्क आहे.
हो, बरोबर बोललात तुम्ही. यामध्ये आपल्याला अजून एक केस स्टडी सांगता येईल. काही ॲग्रिकल्चर लँडवर कॉन्ट्रॅक्टर प्लॉटिंग करतात किंवा सेलिंगसाठी एक एक दोन दोन गुंठ्याचे प्लॉट काढतात, पण रेकॉर्डवर तो उतारा एकत्रित असतो. ते सतरा अठरा प्लॉट करून इंडिव्हिज्युअली एक एक प्लॉट किंवा एक एक गुंठा एंड युजरला विकतात, पण खरेदी खत मात्र एकत्रित होतं. बऱ्याच खरेदीदारांना अशा पण नोटीस आल्यात की तुमची सब रजिस्टरकडे ॲग्रीमेंट कॉस्ट दोन कोटी रुपये दाखवली आहे, मी तर फक्त दोन लाख रुपयाचा एकच गुंठा प्लॉट घेतला, मग मला दोन कोटी रुपयांची नोटीस कशी आली? अशा वेळी हे बायफर्गेशन करून घेणंसुद्धा खूप गरजेचं आहे की तो उतारा एकत्रित होता, एकत्रित सब रजिस्टरकडे खरेदी खत झालं किंवा विक्री खत झालं आणि त्यानुसार मला कंप्लायन्स म्हणून पूर्ण त्याची नोटीस आली.
ओके.
तर त्याचं पण बायफर्गेशन त्यावेळेस होणं खूप गरजेचं आहे.
अच्छा, म्हणजे जमिनीची खरेदी विक्री करताना ती ग्रामीण आहे की शहरी हे नगरपालिकापासूनच्या अंतरावर आणि लोकसंख्येवर अवलंबून आहे. पण दोन वर्षाच्या आत नवीन शेतजमीन घेतल्यास टॅक्स वाचू शकतो. हे सोल्युशन खूप महत्त्वाचं आहे. गणेश सर, सरकारी स्कीम्सबद्दल एक प्रश्न आहे. पी एम किसान सबसिडीबद्दल बऱ्याच नियमांच्या गोष्टी ऐकायला मिळतात. समजा एखाद्या कुटुंबातील व्यक्ती बाहेर जॉब करतो आणि तो टॅक्ससुद्धा भरतो, तर त्यामुळे त्या कुटुंबाला पी एम किसान सबसिडी मिळण्याचं बंद होते का?
हो, हे खरं आहे. पी एम किसान स्कीमचा उद्देश फक्त आर्थिकदृष्ट्या दुर्बळ आणि लहान शेतकरी कुटुंबांना मदत करणे हा आहे. त्यामुळे नियमानुसार जर कुटुंबातील कोणताही सदस्य, म्हणजे पती, पत्नी किंवा मुलं, गेल्या असेसमेंट इयरमध्ये कोणीही इन्कम टॅक्स भरत असेल तर पूर्ण कुटुंब सहा हजार रुपयेच्या सबसिडीसाठी डिस्क्वालिफाईड होतं. म्हणजेच जास्त इन्कम असलेले अनेक लोक या स्कीममधून बाहेर पडतात. जसं की रिटायर सरकारी कर्मचारी, दहा हजारपेक्षा जास्त पेन्शन मिळत असेल, ते सुद्धा या स्कीमसाठी इलिजिबल नसतात.
अच्छा, म्हणजे सबसिडीचा लाभ घेण्यासाठी टॅक्सच्या नियमांचा कंप्लायन्स आणि कुटुंबातील सदस्याचा इन्कम स्टेटस तपासणं खूप गरजेचं आहे. सर, अजून एक शेती संदर्भात नवीन प्रश्न होता. जेव्हा शेतकरी त्याच्या शेतामध्ये माल तयार करतो तेव्हा त्याला खूप प्रकारच्या वस्तू आणि सर्व्हिसेस लागतात, जसं की कीटकनाशके, खत, मशागतीसाठी ट्रॅक्टर रेंटवर घ्यावा लागतो. या सर्व इनपुट्सवरती जी एस टी पे करावा लागतो. मग या जी एस टीचा त्या शेतकऱ्याला काही फायदा होऊ शकतो का किंवा त्याला त्याचा काही परतावा मिळू शकतो का?
हो, त्याबद्दलचे एक कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. तुम्ही एखाद्या वस्तूवर किंवा सर्व्हिसवर कोणताही जी एस टी पे केला तर त्याचा रिफंड थेट तुमच्या बँक अकाउंटमध्ये क्रेडिट होत नाही. यात आता दुसरी कन्सेप्ट अशी आहे, आपला जो माल तयार होतो तो टॅक्सेबल असेल तर आपण इनपुट टॅक्स क्रेडिट घेऊन तो माल विकू शकतो आणि अल्टिमेटली याचा बेनिफिट त्या शेतकऱ्याला होतो, कारण त्यांनी तो टॅक्स एंड युजरकडून कलेक्ट केलेला असतो, तो त्याला वापरायला मिळतो आणि त्यांनी जो रॉ मटेरियलवरती टॅक्स पे केला आहे त्याचं त्यांना इनपुट टॅक्स क्रेडिट घेता येतं. पण जर शेतीपासून जो माल तयार होतो तो पूर्णपणे टॅक्स फ्री असेल तर त्याचा बेनिफिट त्या शेतकऱ्याला घेता येत नाही. अल्टिमेटली काय होतं, त्याच्या शेतीमालाच्या प्रोडक्शन कॉस्टमध्ये तो टॅक्स ॲड केला जातो.
अच्छा, म्हणजे जी एस टीचा रिफंड मिळत नाही, पण इनपुट टॅक्स क्रेडिटचा बेनिफिट फक्त तेव्हाच मिळतो जेव्हा शेतकरी टॅक्सेबल माल विकतो. जर माल टॅक्स फ्री असेल तर जी एस टीची अमाऊंट त्याच्या खर्चात ॲड होते.
बरोबर.
गणेश सर, चर्चा खूप चांगली झाली, पण सर, शेतकऱ्याच्या शेतीतील इन्कमवर टॅक्स लागत नाही तरी त्यांना इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून, जी एस टी डिपार्टमेंटकडून वारंवार नोटीस येत असतात. यामागे काय प्रॉब्लेम आहे?
एकदम चांगला प्रश्न विचारला. रिसेंटली गेल्या दोन वर्षामध्ये असे खूप सारे केसेस आहेत, खूप सारे शेतकरी आहेत की ज्यांना या कंप्लायन्सला सामोरं जावं लागतं आहे. मग ते इन्कम टॅक्स डिपार्टमेंट असो किंवा जी एस टी डिपार्टमेंट, दोन्ही डिपार्टमेंटकडून विचारपूस केली जाते. यामध्ये माझ्या प्रॅक्टिसमध्ये असं लक्षात आलं आहे की मिसअंडरस्टँडिंग हा खूप मोठा पार्ट आहे किंवा जे तुम्ही ज्यांच्याकडनं सल्ला घेतात आणि जो सल्ला विचारायला पाहिजे, या दोघांमध्ये कुठेतरी गॅप पडतो आहे. नॉर्मली काय होतं, आपण ज्यावेळेस या गोष्टीवर चर्चा करतो तेव्हा एका चांगल्या टॅक्स कन्सल्टंट किंवा सी एवर ट्रस्ट ठेवून त्याच्यावर पूर्ण जबाबदारी देऊन करून घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजेच आपण फॉलोअप घेणं गरजेचं आहे. तुमच्या ज्या काही शंका असतील, तुमचे जे काही प्रश्न असतील ते त्यांच्यासमोर मांडा, त्यांना वेळ द्या, त्यांच्याकडनं समजून घ्या आणि मग त्यानुसार पुढे जा. पण उगाच काहीतरी लूज टॉकिंगवरती चर्चा करून आपलं कन्फ्युजन करून घेऊ नका.
हं. सर, तुम्ही म्हणताय कन्सल्टंटवर ट्रस्ट ठेवणं महत्त्वाचं आहे.
यस.
पण जर नोटीस आलीच तर शेतकऱ्यांनी घाबरून न जाता लगेच काय स्टेप्स घ्यावेत?
रिसेंटली मी जसं बघतोय की नोटीस खूप सारे येत आहेत, कंप्लायन्स पण चालू आहे, पण पेशन्स पण पाहिजे. कंप्लायन्स करताना त्या शेतकऱ्याबरोबर आणि त्या टॅक्स कन्सल्टंट किंवा सी एबरोबर चर्चा झाली पाहिजे.
बरोबर.
की सर, आपण आत्तापर्यंत तुमचा रेकॉर्ड पूर्ण चेक केला आहे, त्या रेकॉर्ड्सनुसार मला असं दिसतंय, तर आपण त्याच्यामध्ये असा मार्ग काढून पुढे जाऊ शकतो. मग हे करण्यासाठी आपल्याला डॉक्युमेंटरी एव्हिडन्स काय काय करावे लागतील, कसे गोळा करावे लागतील, हे सादर कसं करता येईल, जेणेकरून दोघांमध्ये ट्रान्सपरन्सी तयार होते आणि भविष्यात येणाऱ्या संभाव्य धोक्यांची काळजी त्या शेतकऱ्याकडून घेतली जाते.
ओके.
यात एक प्लस पॉईंट काय होतो की त्या शेतकऱ्याला त्याचा अवेअरनेस समजून जातो, कुठली काळजी घ्यायची हे समजून जातं आणि हे परत होऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे हे पण प्री प्लॅन तयार होतो. त्यामुळे अशा काही नोटीस आल्या किंवा अशा काही नोटिसेसला फेस करावं लागलं तर त्याला घाबरून न जाता एकदम व्यवस्थित शांत डोकं ठेवून कन्सल्टन्टशी चर्चा करून त्यावर सोल्युशन काढणं खूप गरजेचं आहे.
हं. म्हणजे कम्युनिकेशन गॅप आणि योग्य कन्सल्टंटचा सल्ला न घेणं हेच मुख्य प्रॉब्लेमचं कारण आहे. नोटीस आल्यास शांत राहून आपल्या कर सल्लागारसोबत ट्रान्सपरन्सी ठेवणं महत्त्वाचं आहे.
सर, शेवटचा प्रश्न. जर शेतीचं उत्पन्न टॅक्स फ्री आहे तर मग इन्कम टॅक्स रिटर्न भरताना ते दाखवलं पाहिजे का?
बरोबर.
हा प्रश्न माझ्याबरोबर सगळ्या शेतकऱ्यांना पण पडलाय. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बरोबर. शेतीचं उत्पन्न टॅक्स फ्री असलं तरी ते इन्कम टॅक्स रिटर्नमध्ये दाखवणं बंधनकारक आहे. तसा ऑप्शन I T आरमध्ये दिलेला असतो. सपोज उद्या जाऊन तुम्हाला डिपार्टमेंटकडून विचारणा झाली किंवा नोटीस आली किंवा कंप्लायन्स करावे लागले, त्यावेळेस तुमच्याकडे हा एक पुरावा असतो की मी डिपार्टमेंटला ऑलरेडी हे माझं शेतीपासून मिळालेलं उत्पन्न कळवलेलं आहे.
ओके.
मग त्या उत्पन्नाचे सोर्स वेगवेगळे असू शकतात. जसं की आपण पार्शल इंटिग्रेशन म्हणतो, शेतीपासून मिळणारं उत्पन्न आणि व्यवसायापासून मिळणारं उत्पन्न. आणि दुसरं म्हणजे जे आपण I T आरमध्ये इन्कम डिक्लेअर केलं आहे ते सिद्ध करण्यासाठी आपल्याकडे तेवढे पुरेसे पुरावे उपलब्ध असणं पण गरजेचं आहे, जे आपण त्यांना डॉक्युमेंटरी एव्हिडन्स म्हणून सादर करू शकतो. त्यासाठी तुम्ही तुमच्या कागदपत्रामध्ये विक्रीच्या पावत्या आणि खर्चाचे पुरावे, जसं की जमिनीचे कागदपत्र, बँक स्टेटमेंट, त्यानंतर तुम्ही माल खरेदी केला आहे, माल विकला आहे, तुमच्या शेतीसाठी जो काही खर्च लागला आहे त्याची काही बिलं असतील किंवा मटेरियल कॉस्टचा जो मेंटेनन्स कॉस्ट असतो त्याचे काही रेकॉर्ड्स असतील तर ते व्यवस्थित मेंटेन करा, जेणेकरून तुम्हाला ते प्रेझेंट करण्यासाठी सोपं जाईल.
Thank you Ganesh sir. खरंच आजच्या ग्रँड गप्पांमधून खूप गोष्टी क्लिअर झाल्या. शेतकऱ्यांना I T आरमधून इन्कम दाखवणं, रेकॉर्ड्स मेंटेन करणं हे किती महत्त्वाचं आहे हे आम्हाला समजलं. मला खात्री आहे की हे टेक्निकल सब्जेक्ट आमच्या ऑडियन्सला, विशेषतः शेतकऱ्यांना आज खूप सोप्या भाषेत समजले असेल. Thank you so much. तर आजच्या डिस्कशनमधून एक गोष्ट क्लिअर झाली की शेतीचं उत्पन्न टॅक्स फ्री असलं तरी हिशोब ठेवणं आणि योग्य कन्सल्टंटचा सल्ला घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हालाही शेती आणि टॅक्स संदर्भात कोणत्याही विषयाबद्दल एक्सपर्ट सल्ला हवा असेल तर तुम्ही गणेश तोरमल आणि असोसिएट्स यांच्याशी संपर्क करू शकता. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये एका नव्या टॅक्स टॉपिकसोबत. Thank you.